होते. सरपंचाच्या सोडतीचा जो निर्णय आहे तो नंतर केला जाणार आहे, काय कारण आहे?
नाही, यापूर्वी निवडणुका ह्या मार्च नंतर होतील असा अंदाज होता निवडणूक आयोगाचा आणि आमचा सगळ्यांचा. त्यामुळे दहा बारा जिल्ह्यामध्येच आरक्षण निघालेलं होतं आणि बा तोपर्यंत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला, हे एक कारण त्याला आहे. आणि दुसरं, अनेक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे की निवडणूक झाल्यानंतरच आरक्षण काढलं जातं. आता ते कशामुळं, तर त्या प्रभागामध्ये फार मोठी रस्सीखेच होते, खोटे दाखले काढले जात आहेत आणि खऱ्या आरक्षण असलेल्या माणसाला ते पद मिळत नाही, अशा अनेक तक्रारी लोकांच्याकडून होत्या. आणि ही रस्सीखेच टाळण्यासाठी खऱ्या आरक्षण असलेल्या माणसाला न्याय मिळण्यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे.
पण त्याचा कुठेतरी फायदा होईल त्या दृष्टीने असा निर्णय केला जातोय.
नाही, फायद्याचा संबंध नाही, ह्याच्यामध्ये रस्सीखेच थांबेल, खोटे दाखले काढण्याचे प्रयत्न होणार नाहीत आणि खऱ्या माणसाला न्याय मिळेल.
निश्चितच म्हणजे जी निवडणूक होते त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरपंचाची सोडत नंतर घेतली जाणार आहे. राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. निलेश देवरुखरसह Sunil Kale, T V nine, Mumbai.
ग्रामविकास मंत्रालयानं जो काही मोठा निर्णय घेतलेला आहे ग्रामपंचायत निवडणुकांसंदर्भात, त्याबद्दल आपण ग्रामविकास मंत्री Hasan Mushrif यांच्याशी केलेली बातचीत ऐकली.